नमस्कार मित्रांनो, मी Nilesh Galwade Malkapur येथून. आम्ही आजीबाईंकडे आलेलो आहोत. या आजीबाईंना आपण विचारू की बुवा त्यांना काय प्रॉब्लेम होते आणि त्यांना कसे फायदे आपल्या धन्वंतरीच्या आयुर्वेदिक प्रोडक्टचे झाले. आजीबाई, आपलं पूर्ण नाव सांगा बरं.
आशाबाई बळीराम डहाणे.
बरं, गाव?
इटा.
बरं, जिल्हा यवतमाळ.
जिल्हा.
बरं, मोठ्यानं बोला. काय प्रॉब्लेम होता आपल्याला सांगा.
मला म्हणजे बीपी होती.
हां.
बीपी वाढल्यानंतर मग बीपी होती तर ते शुगर निघाला.
बरं.
मग शुगर आहे, शुगर आहे म्हणे. डॉक्टरकडे गेली तर दोन तीन डॉक्टरकडे तर शुगरच सांगितला.
हां.
मग यवतमाळला गेली तर यवतमाळला एकदा कमी झाली, मग पुन्हा गोळ्या चालू केल्या शुगरच्या, बीपीच्या, तरी पण शुगर वाढूनच दाखवे, वाढूनच दाखवे. महिन्याच्या महिन्या तपासणी करतो गावातच आमच्या.
हां.
शुगरची बीपीची मशीनच आहे. आता त्या महिन्यात गेली तर शुगर लय वाढला म्हणे तुमचा म्हणे. मग याला नेलं तर मग या म्हणे, याला जा म्हणे, बाबूले आणा म्हणे तुमच्या. मग नेलं गजूले. यानं पाहिलं, हो म्हणे, मग एवढी काय शुगर वाढली म्हटलं.
हां.
मी तर गोड खात नाही म्हटलं, गोड खाल्लाच नव्हता.
बरं.
मग डॉक्टर म्हणे, आता काय करता म्हणे, कडू निंबाचा पाला करा म्हणे, पीत जा म्हणे 10 दिवस.
असं, हां.
सांगितलं होतं.
हां.
भुईनिंबाचा प्या म्हणे, नाही तर तुम्ही कडू निंबाचा प्या म्हणे, आता शुगर कमी नाही होत म्हणे, लय वाढली म्हणे.
असं.
मग याला सांगितलं तर मग गजून आपल्या शिशी बोलवली आहे.
बरं, हे गजानन भाऊ डहाणे किटेचे.
गजानन भाऊ.
हां, यांनी तुम्हाला हे मधुरेज केअर, डायबिटीज केअर, धन्वंतरीचा आयुर्वेदिक प्रोडक्टची माहिती दिली तुम्हाला.
हो. हो.
बरं, मग तुम्ही ते घेतलं?
हो, मग त्यांना बोलावलंच, मग घेतलं, मग चालू केली त्या तारखेपासून.
हो.
मग हे त्या तारखेपासून चालू केली, एक महिना कंटेनर घेतलं आणि मग तपासायला गेली तर एकदमच कमी झाली.
असं.
शुगर बी, बीपी बी सगळं. मग डॉक्टर म्हणे, कमाल आहे म्हणे, तुम्ही काय घेतलं म्हणे? मी म्हटलं, काहीच नाही घेतलं म्हटलं. गोळ्या घेतल्या का म्हणे? हो म्हणलं, गोळ्या घेतल्या म्हणलं. गोड बिलकुल नाही खाल्लं का म्हणे? नाही म्हटलं.
हां.
भात बी खाल्ला का म्हणे? मी म्हणलं, नाही म्हणलं. असं म्हणजे मी खोटी बोलली डॉक्टरला आमच्या.
हां, हां. हां, हां.
तर म्हणे, असं कसं झालं म्हणे, तुम्ही काहीतरी घेतलं म्हणे. नाही म्हटलं, काही नाही घेतलं म्हणे.
हां. फक्त हे मधुरीज डायबिटीज केअर हे घेतलं फक्त?
हेच घेतलं फक्त.
असं.
मी गोळ्या बंद केल्या त्या आमच्या.
ओके, ओके, हां, हां, असं.
हो. हेच एक महिना.
हां.
तर मग ते डॉक्टर म्हणे, कसं का बा म्हणे, तुम्ही काय घेतलं काय नाही, एकदम असं कसं झालं म्हणे हे म्हणे. तर मी म्हणलं, मग काहीच नाही म्हटलं. मग पुन्हा चालू केलं अजून तपासणी करून आल्यावर.
असं, हां.
आता हे 15 दिवस झाले आता चालू आहे.
असं, म्हणजे टोटल किती दिवस झाले तुम्हाला घ्यायला समजा?
आता एक महिना झाला, दीड महिना.
महिना
हो.
एक महिना 15 दिवस.
हो.
मग आता तुम्हाला चांगलं वाटतं काय घेऊन?
हो, आणि पुन्हा यादमीच होती ना मला, पुन्हा रक्त पडायचं, संडासला त्रास पण ते पण कमी झाला मग.
हां. असं, असं.
एकदमच कमी झाला.
बरं, बरं.
बिलकुल काहीच नाही. एक महिना, आता दीड महिना झाला ना, कसाच त्रास नाही.
अच्छा.
हो.
बरं.
मग अदर लोकांनी घ्यायला पाहिजे का मावशी? ज्यांना त्रास आहे त्यांनी औषध घ्यायला पाहिजे का?
आता काय, त्यांना घ्यायला पाहिजे, पण माझा तर झाला बा.
म्हणजे तुम्हाला फायदा झाला?
फायदा झाला.
बरं, तुम्ही समाधानी आहे?
हो, समाधानी आहे.
ठीक.
तुम्ही सांगसाल मग आता इतर पेशंटला?
अन पुन्हा हातपाय बी माझ्या अंगातनी तरतरी आली असं मला वाटत आहे.
फ्रेश वाटायला लागले.
फ्रेश वाटायला लागलं बा.
हो हो.
अशक्तपणा गेला पहिला.
गेला असं वाटत आहे. या 1.5 महिन्यातलीच माझा मलाच अनुभव चांगला आला.
चांगला आला.
बरं, मग इतरांना सांगसाल तुम्ही आता हे औषध चांगलं आहे?
तुम्हाला चांगलं वाटून आलं ना?
हो.
बस, मग लोकांना पण चांगलं वाटणार घेतलं म्हणजे. बरोबर आहे की नाही?
इतरांपर्यंत पण संदेश जाऊ द्या, लोकांना पण प्रॉब्लेम आहे, त्यांचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न तुम्ही करा तुमच्या माध्यमातून.
हो, तर ज्यांना ज्यांना काही आजार असले त्यांना घेतलं तर घेऊन पाहिल्याशिवाय माहितीच नाही होत ना.
हा, बरोबर.
मी याला म्हणू, आमचा गजूला म्हणू, नाही महाग आहे, मी नाही घेत, हेच गोळ्या घेतो असं म्हणू. तर मग मला तसंच झालं ना, शुगर वाढून वाढून असं कसं बा, मी कोण्या डॉक्टरकडे जावं यवतमाळला. आता ते दाखवली ना तुम्हाला, त्या डॉक्टरकडे सुद्धा गेली तर मग हे म्हणे तुम्ही शुगर वाढूनच आहे, वाढूनच आहे. मग मी म्हटलं, गजू, तू एकदा आता मला देऊनच पाय. मग दिलं त्यानं तर पाय इतका फरक पडला.
असं.
ठीक आहे.
बरं.